AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
विधानसभेमध्ये जो सध्या विकास होत आहे तो आमदार किसन कथोरे यांनी आणलेल्या भरघोस निधीमुळे होत आहे. मुरबाड तालुक्यामध्ये करोडो रुपयांची कामे होत आहेत. धसई जिल्हा परिषद गटामध्ये आमदार किसन कथोरे यांच्या शुभ हस्ते 250 कोटींच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. त्यामध्ये रामपूर अंतर्गत जोड रस्ता तयार करणे 1 कोटी, रामपूर अंतर्गत मेंगाळवाडी जोड रस्ता काँक्रिटीकरण करणे 28 लाख, रामपूर लोखंडवाडी लोखंडवाडी जोड रस्ता तयार करणे 80 लाख, तसेच ग्रामस्वराज भवन रामपूरचे उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. कोळोशी ग्रामपंचायत पाडोळे येथे देखील विविध कामाचे भूमिपूजन, पाणीपुरवठा योजना 60 लाख, पेव्हर ब्लॉक तयार करणे इत्यादी कामासाठी युवा नेते मनोहर भोईर यांनी पाठपुरावा केला. दुधनोली कोळोशी जोड रस्ता रामा 78 ते भेंडारवाडी 50 लाख, अंबावणे वस्ती ते भेंडरवाडी रस्ता तयार करणे 50 लाख, तसेच जिल्हा परिषद गटातील दुधनोली, खेवारे, कळबाड, जयगाव इत्यादी गावातील ग्रामपंचायतमध्ये विकास कामाचे भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर मठ येथे झालेल्या सभेमध्ये मार्गदर्शन करताना आमदार किसन कथोरे यांनी सांगितले की संपूर्ण तालुका हा डांबरमुक्त होणार आहे. तसेच मुरबाडच्या विकासाबाबत कुठल्याही प्रकारे निधी कमी पडू देणार नाही. म्हणूनच मुरबाडच्या विकासाचे पॅटर्न महाराष्ट्रभर चालेल, असे आमदार किसन कथोरे यांनी बोलताना सांगितलं. त्यावेळी नितीन मोहपे सर, अनिलजी वायले, लक्ष्मण गोल्हे सर, निलेश दलाल, अभिजित घोलप, दिलीप देशमुख, समाजसेवक उद्योजक भूपेंद्र अर्जुन मोरे, परेश मोरे, सचिन चौधरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता कैलास पतंगीराव, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गणेश कथोरे व परिसरातील सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद गटातील ग्रामस्थ उपस्थित होते.
गटामध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन केलेले आहे, काय सांगाल याविषयी?
धसई गटामध्ये आज सकाळपासनं जवळजवळ सगळ्याच ग्रामपंचायतींना, काही आदिवासी वस्त्यांना आज सकाळपासनं भूमिपूजनांचा कार्यक्रम होता. मला वाटतं किमान 200 ते 250 कोटीच्या वर आज सकाळपासनं भूमिपूजनं झाली असतील आणि अजूनही मला वाटतं पूर्ण सगळे पूर्ण व्हायला साधारण 400-450 कोटीच्या आसपास या जिल्हा परिषद गटामध्ये आताच्या टप्प्यातली, पहिल्या टप्प्यातली वेगळी टेंडर झालेली आहेत. हा दुसरा टप्पा जो होता त्या दुसऱ्या टप्प्यातले आज भूमिपूजन केलेत. मला विशेषतः समाधान वाटलं की जवळजवळ डांबरमुक्त मतदारसंघ होईल आता. हे सगळे रस्ते आता होतील. पाऊस गेलाय आता, पाऊस गेल्यानंतर लगेच कामं चालू होतील आणि जवळजवळ डांबरमुक्त रस्ते होतील आणि भविष्यातलं जे रस्त्यांचा प्रश्न आहे तो मुरबाड तालुक्यातला निकाली निघतो. ज्या आदिवासी वस्त्यांना आज मी सगळ्या फिरून आलो कधी आयुष्यामध्ये कधी 5 लाख रुपये पाहायला मिळत नव्हते, तिथं 5-5 कोटी रुपये दिले गेले. एवढं चांगल्या प्रकारचं नियोजन कार्यकर्त्यांनी केलं आहे. मी मनापासून सगळ्या कार्यकर्त्यांचा धन्यवाद मानेल की त्यांनी प्रस्ताव पाठवल्यामुळं ह्या मंजुऱ्या घ्यायला मला आदिवासी विभागाच्या माध्यमातून असतील, बांधकाम विभागाच्या माध्यमातून असतील, चांगल्या प्रकारचे रस्ते या सगळ्याच वस्त्यांच्यात होतात, गावांच्यातले रस्ते सुंदर होतात. हा खऱ्या अर्थाने मुरबाडच्या विकासाचा पॅर्टन महाराष्ट्रभर चालेल.